आपण बघितलं असं की हे महायुतीचं सरकार ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेस ओबीसीनं भरभरून मतदान केलं आणि त्याचं कारण म्हणजे या भारत देशामध्ये ओबीसीचा बुलंद आवाज असणारे आमचे नेते छगनरावजी भुजवा साहेब हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यांच्यामुळं महायुतीला भरभरून मतदान मिळालं महायुतीचं सरकार आलं पण पन... काही लोकांच्या कारस्थानामुळे भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून दूर करण्यात आलं आणि याचा रोष संपूर्ण ओबीसी समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये पसरलेला होता काल त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये आमचे नेते छगनराजी भुजबळ साहेब यांची कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागली आणि त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी आणि जो जातीवादाचा रॅबीज अंतरवाली सराठी जालना जिल्ह्यामधून पसरला त्याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथे जालन्यामध्ये जमलेलो जमलेला आहोत आमचा आनंद साजरा करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत आणि हा सीचा बुलंद आवाज। आता कॅबिनेट कॅबिनेटमध्ये आणि सरकारमध्ये ओबीसींना आपली बाजू मांडण्यासाठी न्याय देण्यासाठी आता साहेब लढल्याशिवाय राहणार नाही आणि न्याय दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला शाश्वती आहे तो आनंद साजरा करण्यासाठी इथं आम्ही जालन्यामध्ये सगळेजण जण समता परिषदेचे आणि सगळे ओबीसीचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेला आहोत काही लोक घेतात जे आक्षेप घेणारे नेते आहेत त्यांना मला एवढच सांगायचंय की या नाही या देशामध्ये मागच्या तीन दशकापासून ओबीसींचा बुलंद आवाज म्हणजे छगन भुजबळ कुठल्याही एका जातीचा नाही तर साडे चारशे पेक्षा जास्तीच चा, जातीचं नेतृत्व करणारे नेते म्हणजे छगन भुजबळ आणि त्यांना जाणीवपूर्वक जर कोणी टार्गेट करत असतील तर त्यांना आमचं आहे की आम्ही ओबीसी तुम्हाला पुरून तुमची अवकाद नाही छगन भुजबळ साहेबांशी खेटण्याशी आणि कोणाचीच अवकाद नाही त्यामुळंच सरकारला खाली मुंडी घालून काल साहेबांना सामील करावं लागलं नाही तर ओबीसी न येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्या निवडणुकामध्ये सरकारला जागा दाखवून दिली असती त्याचा धसका सरकारने घेतला आणि साहेबांना घ्यावं लागलं ही साहेबांची ताकद आहे ही ओबीसीची ताकद आहे का नाव आपलं माझं नाव रवींद्र साहेबराव खरात मी महात्मा फुले समता परिषदेला महाराष्ट्र प्रदेश संघटक म्हणून काम करतो